अर्जुनवाडमध्ये सतरा एकर ऊस जळाला, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, लवकर तोडणीची मागणी. अर्जुनवाड येथील शुक्रवारी सतरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता घालवाड रस्ता येथील गट नंबर एकशे एक ते एकशे पाच क्षेत्रातील सतरा एकर ऊस जळून खाक झाला आहे.
यामध्ये शेतकरी परसराम देशिंगे, अरुण देशिंगे, प्रमोद देशिंगे, विनोद देशिंगे, सुरेश हेगान्ना, चंद्रकांत हेगान्ना, माधवी हेगान्ना, श्रीशैल हेगान्ना, अनिल हेगान्ना, शिबिराज हेगान्ना, संजय हेगान्ना, राजकुमार हेगान्ना, सतीश हेगान्ना, किरण हेगान्ना या शेतकऱ्यांचा ऊस जळाला. आग आटोक्यात आणण्यासाठी दत्त साखर कारखान्याचे अग्निशामक दल यांनी आग आटोक्यात आणली. शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. तरी जळीत ऊस लवकरात लवकर तोडणी करून न्यावा अशी मागणी शेतकरी ऊस उत्पादक सभासदातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगान्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.